आपल्याबरोबर आता खासदार विनय सहस्त्रबुद्धे आहेत, भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष. विनयजी, मनोहर पर्रीकरांची कारकीर्द जर आपण बघितली तर त्याच्याविषयी एकूणच त्यांची सगळी कारकीर्द आपण बघितलेली आहे. त्यांची घडण आणि त्यांचं व्यक्तिमत्व असा जर आपण प्रवास म्हणून बघितलं या सगळ्याकडे तर आपण कसं वर्णन कराल एवढ्या वर्षांच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोहर पर्रीकर हे मुख्यमंत्री झाले, त्याच्या आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आणि संघचालक होते गोव्याचे. इतरही अनेक सामाजिक क्षेत्रातल्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. ते लघु उद्योग भारती या संघटनेशी देखील संबंधित होते, कारण ते स्वतः एक खूप चांगले उद्योजक होते. परंतु महत्त्वाचं असं आहे की राजकारणामध्ये चांगली, सुस्वभावी आणि मूल्यनिष्ठेने राजकारण करणारी माणसं ही बरेचदा राजकीय डावपेचांमध्ये आणि सत्ता राबवण्याच्या तंत्रामध्ये यशस्वी होत नाहीत असा आपण अनुभव घेतो. पर्रीकरांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी आपला चांगुलपणा जपून ठेवला आणि त्याचबरोबर शासकतेमध्ये सुशासन देण्याचा आणि विकासाच्या मार्गावर गोव्याची वाटचाल राहील हे सुनिश्चित करण्याचा अत्यंत यशस्वी प्रयत्न केला. आणि त्यामुळे गोव्याचं पूर्वीचं राजकारण जे वेगवेगळ्या संदर्भामध्ये आपल्याला असं दिसतं की साचेबंद राजकारण झालेलं होतं, त्या राजकारणाला त्यांनी विकासाची दिशा दिली, एक नवी गती दिली आणि गोवेकर जनतेच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचं एक परिवर्तन घडवलं की ज्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जनाधार विकसित झाला आणि त्याचबरोबर एक छोटं राज्य किती क्षमतेने चालवून त्याच्या वेगवेगळ्या आयामांना आपण विकसित करू शकतो याचं एक उदाहरण मनोहर पर्रीकरांनी घालून दिलं.
नक्कीच. विनयजी, हा जो साधेपणा होता जो शेवटपर्यंत त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य राहिलं, हा साधेपणा कुठून आला असावा असं आपल्याला वाटतं? कारण काही काही ठिकाणी प्रोटोकॉलचा भाग सोडला तर त्यांनी कुठेही असे सूट परिधान केलेत किंवा बडेजाव दाखवलेला आहे असं कधीही दिसलं नाही आणि त्यांच्या या वैशिष्ट्यावरच सर्वसामान्य जनता प्रचंड फिदा होती. आत्ताच कालपासून ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या देखील त्यांच्या साधेपणाशी संबंधित प्रचंड मोठ्या संख्येने येणाऱ्या प्रतिक्रिया आहेत. तर काय मूळ असावं या साधेपणाचं असं आपल्याला वाटतं?
मला असं वाटतं की साधेपणाचे संस्कार हे त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघातूनच मिळाले आणि आपण शेवटी क-, कितीही कोणत्याही पदांवरती आपण गेलो तरी मुख्यतः आपण कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्ते म्हणजे या समाजाचे कार्यकर्ते आहोत आणि त्याचं पहिलं रूप होतं ते संघाचे स्वयंसेवक आहोत आणि त्यामुळे त्यातनं त्यांना जो साधेपणाचा संस्कार मिळाला, एक प्रकारे जमिनीवर पाय ठेवून आकाशाला हात लावण्याची जी उमेद आपण दाखवू शकतो हा आत्मविश्वास मिळाला त्यातनं मला असं वाटतं की त्यांचं सामान्य माणसाशी असलेलं नातं अतिशय वृद्धिंगत झालं. कुठेतरी ते अत्यंत बुद्धिमान होते आणि प्रतिभाशाली देखील होते, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते विचारशील होते आणि त्यांच्या मनात हा विचार होता की आपण कितीही काही झालो तरी देखील शेवटी आपण साधारण कार्यकर्ताच राहणार आहोत आणि साधारण कार्यकर्ता हे आपलं पद असे की ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांचं सलगी देणं हे अतिशय विलोभनीय अशा प्रकारचं होतं. ते कोणाच्याही कार्यकर्त्याच्या दुःख सुखदुःखात सहजतेने समरस व्हायचे, कारण कुठल्याही प्रकारचं बडेजाव नव्हता, तामझाम नव्हता, कुठल्याही प्रकारे या ज्या तात्कालिक गोष्टी असतात त्याच्यामध्ये रममाण होण्याची किंवा त्याच्या आधारावर आपलं राजकारण पुढे रेटण्याची प्रवृत्ती त्यांच्याकडे नव्हती आणि म्हणून साधेपणाने राहताना ते सामान्य माणसाशी, सामान्य कार्यकर्त्याशी देखील एक प्रकारे आयडेंटिफाय झाले. त्यांनी आपल्या परिचयामध्ये हा साधेपणा हा एक प्रकारे केंद्रबिंदू ठेवला, ज्याच्यातून त्यांच्या व्यक्तिमत्वाची मोहिनी मला असं वाटतं की केवळ पक्षाच्या कार्यकर्त्यांवर नव्हे तर जनतेवर देखील एक प्रकारे पसरली.
निश्चितपणे. विनयजी, आत्ता ज्या ताज्या बातम्या येत आहेत त्याविषयी सुद्धा तुमच्याकडून आम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे. सकाळपासून परस्पर विरोधी आणि उलटसलट बातम्या येतात. आत्ता ताजीची बातमी पीटीआयच्या हवाल्याने येते, त्यानुसार दुपारी दोन वाजेपर्यंत मुख्यमंत्री पदाचा निर्णय आमचा झालेला असेल अशा प्रकारे भाजपच्या प्रदेशाध्यक्षांचं विधान आलेलं दिसतंय. काय नेमकं घडतंय? भाजपची तिथल्या आता सत्ता समीकरणाच्या दृष्टीने काय नेमक्या हालचाली होत आहेत? आपण काय आम्हाला अपडेट देऊ शकाल?
असं आहे की आमचे अत्यंत लाडके नेते आणि देशाचे पूर्वीचे संरक्षण मंत्री आणि आत्ताचे गोव्याचे मुख्यमंत्री यांच्या निधनामुळे जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्या त्याची एक स्वाभाविक एक शोकाचं, दुःखाचं, वेदनेचं वातावरण आहे. अशा ह्याच्यात नवीन सत्ता तिथे कोणाची येईल असा विचार अपरिहार्य असला तरी तो सर्व पातळींवर सगळ्यांना माहीत असेल असं असण्याचं काही कारण नाही. मी दिल्लीमध्ये आहे, गोव्यामध्ये आमचे नेते माननीय नितीन गडकरीजी आणि अन्य सर्व मंडळी आहेत, त्यांच्याकडून ही माहिती आपल्याला समजू शकते.
हो हो
पण आत्ता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मनोहर पर्रीकरांच्या जाण्यामुळे जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचा राजकीय संदर्भ जो आहे तो आहे, पण संघटनेची फार मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे कार्यकर्ता वर्ग हा अतिशय सं शोकसंवेदनेच्या वातावरणामध्ये आहे.
नक्कीच. विनयजी, शेवटचा प्रश्न तुम्हाला मी हाच विचारेन की मनोहर पर्रीकरांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीतले कुठले महत्त्वाचे टप्पे होते जे अत्यंत निर्णायक होते असं आपल्याला वाटतं, जे पुढचे वर्षानुवर्ष लक्षात राहतील आणि ते निर्णय देशासाठी अतिशय महत्त्वाचे होते किंवा गोव्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे होते, असे ज्याला आपण टिपेचे निर्णय म्हणतो, टोकाचे निर्णय म्हणतो, अत्यंत कस लागला पर्रीकरांचा असे प्रसंग?
असे की पर्रीकर हे स्वभावाने जसे रूढ राजकारणी असतात तसे नव्हते आणि त्यांना जर एक प्रकारे मुभा मिळाली असती तर कदाचित ते संघाच्याच कामात आयुष्यभर राहिले असते. पण गोव्याची परिस्थिती अशा एका वळणावर येऊन ठेपली की त्यांच्यासारखा नेता गोवा भारतीय जनता पार्टीला हवा होता. संघटनेने निर्णय केला, ते गोव्याचे आधी नेते झाले, आमदार झाले, त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये गोव्याचा चहुअंगी विकास कसा होईल, एका बाजूने पर्य पर्यटनाच्या माध्यमातून, दुसऱ्या बाजूने खाण आणि खाण उद्योगाला नवीन संजीवनी देणं, तिसऱ्या बाजूने पर्यावरणाचं संतुलन जे आहे ते राखलं जाणं आणि चौथ्या बाजूने मच्छीमारांबरोबरच इतर जे अनेक समाज घटक आहेत त्यांना देखील एक चांगल्या प्रकारच्या संधी उपलब्ध होणं आर्थिक विकासाच्या, या सगळ्या आघाड्यांवर त्यांनी अत्यंत मेहनतीने आणि महत्त्वाचं असं काम केलं आणि गोव्याची एक ओळख प्रस्थापित केली. गोव्याची ओळख म्हणजे केवळ पर्यटनापुरती मौज मजे करता जाण्याचं एक ठिकाण अशी जी ओळख होती त्या ओळखीला एक प्रकारे त्यांनी अधिक प्रगल्भ केलं. आपल्याला माहिती आहे दोन हजार चार पासून इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल गोव्यामध्ये सुरू झाला, तो पर्रीकरांमुळे सुरू झाला आणि पर्रीकरांनी गोव्याला एक सांस्कृतिक केंद्र म्हणून देखील विकसित केलं, जगाच्या नकाशावर आणून ठेवलं आणि गोव्याच्या विकासामध्ये विशेषतः आता गेल्या तीन चार वर्षात जर कोणी गोव्यात गेलं असेल तर त्याला लक्षात येईल की कशा प्रकारे रस्त्यांचं जाळं उभं राहिलेलं आहे, अनेक फ्लायओव्हर झालेले आहेत. गोव्यात कोकण रेल्वे आली, त्यांनी देखील फार मोठ्या प्रकारचं परिवर्तन घडलेलं आहे आणि त्यामुळे या परिवर्तनाला अनुकूल असं वातावरण गोव्यामध्ये निर्माण करण्यात त्यांचा फार महत्त्वाचा वाटा होता आणि म्हणून गोव्याच्या विकासाला एक नवी दिशा आणि एक नवी गती देण्याचं महत्त्वाचं आणि ऐतिहासिक काम हे पर्रीकरांच्या काळात झालं. दयानंद बांदोडकर ज्यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री होते त्या भाऊसाहेब बांदोडकर म्हणजे सॉरी, तर भाऊसाहेब बांदोडकरांचं वर्णन गोव्याचा देव माणूस, गोयचो देव मनीस असं केलं जायचं. मला असं वाटतं की पर्रीकरांच्या रूपाने गोव्याला असा एक दुसरा देव मनीस, कारण खरोखरच देव माणसासारखे ते होते, त्यामुळे हा गोयचो दुसरो देव मनीस असं मी त्यांचं वर्णन करील. इतकं महत्त्वाचं काम आणि इतकं आढळ स्थान त्यांनी गोव्याच्या जनतेच्या भावविश्वात निर्माण केलं. संरक्षण मंत्री म्हणून आपण जर त्यांची कारकीर्द बघितली तर त्याही जेमतेम जे काय ते दोन अडीच वर्ष संरक्षण मंत्री होते त्या काळात देखील संरक्षण विभागाचे अधिकारी आणि I A S अधिकारी यांच्यामध्ये जे एक एक प्रकारचं तणावाचं वातावरण असतं त्या वातावरणाला त्यांनी पूर्णविराम दिला. सेनेदला सेना दलाच्या अधिकाऱ्यांचं जे म्हणणं आहे त्याला महत्त्व दिलं आणि सेना दलाच्या विशेषतः पुरवठा विभागाच्या मध्ये म्हणा किंवा रक्षा उत्पादन क्षेत्रामध्ये म्हणा त्यांनी स्वदेशी तंत्रज्ञान आणि स्वदेशी उद्योगांना अधिक वाव मिळेल याची देखील चिंता केली. ते स्वतः एक उद्योजक होते आणि एक कारखाना ते चालवायचे आणि कधीही त्यांनी आपल्या कारखान्याकडे दुर्लक्ष केलं नाही आणि त्या अर्थाने लघु उद्योगांच्या ज्या समस्या आहेत त्याची त्यांना अतिशय चांगली जाण होती. तंत्रज्ञान हा तर त्यांचा विषय होताच, त्यामुळे त्याही विषयात त्यांनी अत्यंत उल्लेखनीय अशा प्रकारची कामं केली. सर्वार्थाने एक कुशल प्रशासक आणि सगळ्यात महत्त्वाचं एक जमिनीशी नातं कधीही तुटू न दिलेला असा कार्यकर्ता, नेता आणि एक अतिशय चांगला माणूस पर्रीकरांच्या जाण्यामुळे आपल्यातून गेला आहे.
नक्कीच. विनयजी, आणखी एक शेवटचा प्रश्न. हा प्रश्न आम्ही सगळ्यांना विचारत नाही, मात्र आपण समर्पकरित्या याचं विश्लेषण करू शकाल म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो आहे की मनोहर पर्रीकर यांची कौटुंबिक पार्श्वभूमी जर आपण बघितली तर त्यांचा प्रेमविवाह झालेला होता आणि अकाली निधन त्यांच्या पत्नीचं झालेलं होतं. ज्यावेळी पर्रीकर मुख्यमंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले, ही सगळी क- कारकीर्द घडत होती, त्यावेळी त्यांचे आई वडील नव्हते, त्यांची पत्नी देखील नव्हती. अशा परिस्थितीमध्ये, कौटुंबिक परिस्थिती अशी असताना एखादा सर्वसामान्य माणूस हा पूर्णपणे निराश होईल, हताश होईल, कोसळून जाईल. असं असताना सुद्धा पर्रीकरांनी हे सगळं उभं केलं आणि ते लढत राहिले. तर ही जी ताकद त्यांच्यामध्ये आली स्वतःला सावरण्याची, ही कुठून आली असावी असं आपल्याला वाटतं? या त्यांच्या अंगाकडे आपण कसं बघाल, कसं वर्णन कराल?
मला असं वाटतं की हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही प्रश्नरूपाने जो विचारला आहे की जो ज्यावेळी एखादा कार्यकर्ता हा विचारधारेच्या आधारावर प्रेरित होतो, विचार हा त्याला प्रेरणा देतो, त्यावेळी तो परिस्थितीत ज्या काही अनेक अडचणी निर्माण होतात त्या अडचणींवर मात करतो. मग ती कौटुंबिक अडचण असेल, अन्य कोणत्याही अडचणी असतील, आणि त्यामुळे त्यांना हे विचाराचं बाळकडू जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात मिळालेलं होतं त्यातून मला असं वाटतं की त्यांचा या प्रकारचा एक प्रवास झालेला आहे आणि विचारधारेभोवतीच त्यांचं सगळं जीवन, व्यक्तिगत जीवन आणि सार्वजनिक जीवन हे गुंफलेलं होतं आणि विचारधारेचा जो काही प्रेरणेचा भाग आहे त्याच्या आधारेच त्यांची एवढी प्रगती आयुष्यामध्ये होऊ शकते.
धन्यवाद विनय सहस्रबुद्धे, झी चोवीस तासला आपण वेळ दिलात आणि पर्रीकरांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचं त्यांची मानसिकता, या सगळ्या मागची मानसिक शक्ती याविषयी आम्हाला सविस्तर विश्लेषण केलं त्याबद्दल.